नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्याला आत्ता आपण जाणार आहोत, पण रेड कार्पेटवर एंट्री झाली आहे निवेदिता ताईंची. स्वागत आहे आणि खूप गोड दिसत आहे ताई.
<laughs> Thank you, thank you so much.
कोणी स्टायलिंग केलं आहे आणि आज काहीतरी छान वेगळा लुक करून आलात तुम्ही, तर मला लुकबद्दल ऐक.
आम्हाला हा दिला होता रंग, <clears throat> केलाय डिझाईन मी आणि शाल्मली डोळेंनी माझ्या बरोबर दोघींनी मिळून आम्ही केलं हे. <laughs>
पण ताईंनी माझ्या मते आज काहीतरी वेगळं ट्राय केलंय का ताई थोड्याशा आम्हाला सोज्वळ आणि ट्रेडिशनल अटायरमध्ये दिसतात. सो आज काय वेगळं केलंय ताईंनी लुकमध्ये?
काही नाही, आज जरा असा असा रंग दिलाय त्याच्यामुळे जरा वेगळ्या प्रकारची साडी, असं वेगळ्या प्रकारचं ब्लाऊज वगैरे घातलाय. <laughs>
आणि माझ्या मते हेअरस्टाईल ही थोडीशी वेगळी आहे, क्रेप.
ह्याचं कारण माझी हेअर ड्रेसरनी म्हणजे नेहमी तुम्ही अशा असता, जरा मला काहीतरी वेगळं करू द्या. सो हे सगळे सगळ्यांनी मला असं नटवलंय माझ्या स्टाफनी. <laughs>
पण ताई, खरं तर बघायला रेड कार्पेटवर आहोत आणि क्विक टीप जर तुम्हाला द्यायची असेल पटकन रेडी होण्यासाठी, काय तुमच्या प्रेक्षकांना क्विक टिप द्या?
मला असं वाटतं, remember what is your age. At my age less is more. So तुम्ही तुमच्या जे काय तयार केलं त्याच्यात कम्फर्टेबल असाल ना, तर तुम्ही काही करू शकता आणि काही घालू शकता. You should be comfortable with yourself.
बरं, आज परफॉर्मन्स वगैरे काही डिसाईड केलेला आहे का? आज काय होणार आहे स्टेजवर आणि कुठल्या ह्याला नॉमिनेशन्स आहेत तुम्ही?
माहिती नाही, सिरियलसाठी तर सगळ्याच असतात नॉमिनेशन, त्यामुळे मला काही कल्पना नाही. मला वाटतं बाकी सगळी डिक्लेअर्ड अवॉर्ड्स असतात. सो मी एक छोटीशी लिंक कम्पेअर करणार आहे. <laughs> नाही, मी सिंगल करणार आहे कम्पेअर.
सोबत कोणी आहे का सिंगल आहात?
या <laughs>
बरं, आणि किती उत्सुकता आहे खरं तर आज खूप जणांना भेटायला मिळते आहे प्रवाह पुरस्काराच्या मित्र किती जुन्या.
त्यात ना सगळे कोण कोण भेटले मला किती वर्षांनी. आता शेखर भेटला फडके, जान्हवी पणशीकर भेटली, असे खूप जुने जुने लोक खूप दिवसांनी भेटले, त्यामुळे मज्जा आली. आणि बाकीचे पण सिरियलचे सगळे एकमेकांना आपण बघत असतो, पण या निमित्ताने खरोखरच एखाद्या घरातलं लग्न आहे किंवा असं कोणाचं तरी काहीतरी संगीत सोहळा आहे तसंच वाटतंय. तसंच स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा 2025.
Thank you so much आणि खूप सुंदर दिसतंय पुन्हा.
Thank you, thank you.